लंकेच्या कार्यक्रमात विवेक कोल्हेंचा पारा चढला, विखेंचं टेन्शन वाढलं. शिर्डी येथे भाजपचे युवा नेते, जिल्हा सहकारी बँकेचे संचालक विवेक कोल्हे यांनी मोर्चा काढून जिल्हा नियोजन समितीच्या विकास निधी वाटपावरून पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे यांच्यावर निशाणा साधला होता. यावर मंत्री विखे यांनी कोण मोर्चा काढतो यामध्ये मी लक्ष घालत नाही अशा शब्दात सुनावलं होतं. यावर कोल्हे यांनी पुन्हा काही तासातच मंत्री विखे यांचं नाव न घेता त्यांच्यावर पलटवार केला. हे करताना कोल्हे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या व्यासपीठावरून यावेळी टायमिंग साधलं. विवेक कोल्हे यांनी 2 दिवसापूर्वी शिर्डी येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेत राहता आणि कोपरगाव तालुक्यातील ग्रामपंचायतींना जिल्हा नियोजन समितीच्या विकास निधी वाटपात दुजाभाव करत असल्याचा आरोप केला. विवेक कोल्हे यांनी या मोर्चातून मंत्री विखे आणि आमदार काळे यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. यावर मंत्री विखे हे नगरमध्ये दौऱ्यावर आले असता त्यांना माध्यमांनी विचारलं असता मी अशा मोर्चांकडे लक्ष देत नाही असं म्हणत दुर्लक्ष केलं. मंत्री विखे यांच्या या प्रतिक्रियेवर विवेक कोल्हे यांनी अवघ्या काही तासातच पलटवार केला. यासाठी विवेक कोल्हे यांनी निलेश लंके प्रतिष्ठानच्या व्यासपीठावरून टायमिंग साधलं. विवेक कोल्हे यांनी मंत्री विखे यांचं नाव न घेता घणाघाती टीका केली. कोल्हे म्हणाले, निलेश लंके यांनी अनेकांचं राजकीय नाट्य थोपवलंय. नगर दक्षिणेत त्यांच्या माध्यमातून सुराज्य घडो, त्यांच्याकडून देशाबरोबर नगर दक्षिणची सेवा घडावी. निलेश लंके हे डॉक्टर निलेश लंके झालेत. ते माणसांचे डॉक्टर नसले तरी ते चांगले चांगले राजकीय आजार बरे करू शकतात. नगर जिल्ह्याला लागलेला कॅन्सर हे निलेश लंकेच दूर करू शकतात.